Preview.
नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मागच्या तेवीस दिवसापासून होत असलेल्या धरणे आंदोलनाचा आज तेवीसवा दिवस आहे. दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस पासून आपलं धरणे आंदोलन चालूच आहे आणि आज दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस तरी आपलं धरणे आंदोलन चालूच आहे. जोपर्यंत आंबेडकरी समाजाच्या मागण्या मान्य होत नाहीत, आंबेडकरी समाजावर झालेला अन्याय अत्याचार दूर होत नाही, तोपर्यंत आंबेडकरी समाज न्याय मिळेपर्यंत रस्त्यावरच राहणार आहे. आणि या ठिकाणी उपस्थित महिला शक्ती हीच आंबेडकर चळवळीची खूप मोठी ताकद आहे. मी महिलांसाठी एक नारा देईन, माझ्या मागे तुम्ही नारा द्यायचा, आंबेडकरी चळवळीतील महिला शक्तीचा. आर्थिक बळ देण्यासाठी भीमनगर येथील महिला मंडळ यांनी सोळा हजार रुपयाचं धम्मदान दिलेलं आहे. आता आपले पत्रकार साहेब सन्माननीय दिलीप बनकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांची इच्छा आहे की हे जे आपण दान आंबेडकर चळवळीला दिलं हे तमाम महाराष्ट्रातील आंबेडकर चळवळीत काम करणाऱ्या प्रत्येक माता भगिनी भीमसैनिकाला दिसावं. तरी एकदा भीमनगर येथील मित्र महिला मंडळाला विनंती, आपण सगळ्यांनी.
दिवस झाले जणू या ठिका ठिकाणी आपण जे धरणे आंदोलन चाललेलं आहे. मित्र, आया बहिणी, किती संकटाची बाब आहे. एखाद्या महिलेला म्हणजे हे आपल्यावर किती वेळ वाईट आलेली आहे. या दुश्मनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला हात घाललं म्हणून आपली अस्मिता आहे. आणि समोर येडीबाई बोलत आहे, आपलं उपोषण एका बाजूने चाललेलं मित्र हो, परंतु आपल्या कामाचा तपास योग्य नाही. आमच्या भीमनगरला घरात घुसून जे मारलं पोलीसवाल्यानं, त्याचा गेटला रेल्वाई तिथं आमच्या सावनेबाईच्या घरात पोलीस घुसले आणि याच्या गणेश्वर होत्या, पोलीसनी त्या घुसल्या, घरगच भरलं. आमच्या महिला म्हणल्या, काही जाणाऱ्या महिला घरामध्ये होत्या, या घरात तुमचं काय बंदोबस्त तिकडं करा ना. ह्या गोष्टीचे पंचनामे बोगस दिसतात मला. पंचनाम्यामध्ये दम नाही मित्र हो, उद्या केस सुटायच्या मागं आहे. आम्हाला डबल पंचनामे पाहिजे. आम्हाला भीमनगर इथे कलेक्टर एस पीला मी स्वतः भेटणार आहे की तुझे कर्मचारी आताच्या आता भीमनगरला गेटमधून आणि ज्याच्या ज्याच्या घरी एका एका माणसाला सहा सहा माणसं, एका कुटुंबातले सहा माणसात धीरदेवानी पाठी झाल्या तसा तिला इतका त्याच्यावर जागा राहिलेली नाही. आणि याच्यासाठी आम्ही भोळेपणातच आलेखन उपोषण करायला होतं. अरे आपल्या हाती लागावं काय उपोषणचं पैसे तर का नाही गव्हर्नमेंट देणार.
देणार वजा देणार मृत्यू तुला. जे माणूस मरत पजा त्याला शासन काय द्यायचं आहे काय नाही, पण आग्रह धरू नका रे मेहरबानी करून. आपला प्राण गेला आणि तुम्ही पैशाचा आग्रह करू नका. तुम्हाला समजत असेल तर येड्या रानोबाईचं ऐका. आपण पैशासाठी काय वाटलं का आपला माणूस मारावा म्हणून? मादर शोधायला मारणाऱ्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. पैशाच्या बळी पडू नका, माझं एवढं मत आहे. आणि शासनाला माझी महिला आघाडीच्या वतीने विनंती आहे, सर्वात डबल पंचनामे झालेच पाहिजे. पंचनामे खोटं केलेले आहेत हरामखोर. एका भीमनगरला हरामखोर आला नाही पोलीस. कोण्या घरात किती महिला लपल्या, किती बाया आमच्या घरात घुसून आमच्या महिलाला आवडत होत्या. रेल्वे स्टेशनला लाडाला पोरी गेल्या, पोलीसची गाडी आली म्हणून धरकी गाडी टाक, धरकी गाडी टाक. आमच्या मनातच काही नव्हतं. आणि मी इथून गेलेली, माझी तब्येत नाही बरोबर, मला काही ठाऊक नाही, खरं बोलायचं म्हणजे. हे जे अन्याय झाला आहे माझ्या भीमनगर पुरतं मी सांगते, प्रत्येक ती आमची महिला एक दोऱ्याचे मानवते म्हणून तिची कशी पाठ केली गेली आणि अशा बऱ्याच आहेत, मला बाकीच्या माहीत नाही, मी जाणून म्हणून तसं बोलना. सगळ्यावर जे अन्याय झाला, प्रत्येक गलीला जाऊन ती घराहून काहीतरी फोटो काढत होती, तिचा पंचनामा झाला पाहिजे तिच्या घरी जाऊन शनी. थतर मतर पंचनामे वेगळे केलेले आहेत, नजरेत आलेले, लक्षात आलेलं आहे. महिला मंडळाला सर्वांना विनंती की तुम्ही पाठीशी राहावं. आणि हे जे पंचनामे आहात हे खोटे आहात. मी उद्याच्याला निवेदन तयार करून कलेक्टर आणि एस पीला आणि कोणाला पाठवायचे वरी मी कोणाचं नाव सांगत नाही. माझ्या नेटवर्कवाडीवर मी सर्वाला उद्या पाठवणार आहे. मी जास्त न बोलता मला तब्येत साथ देत नाही. लांबलेलं भाषण माझं इथं थांबवते. जय भीम, जय भीम.